C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अनुसूचित जाती उपाय योजनेतील नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत समाज कल्याण विभागाकडील निवासी शाळेतील बहात्तर विद्यार्थ्यांचा इस्रो अभ्यास दौरा रवाना कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमासाठी साठ लाख रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली. ग्रामीण व वंचित घटकातील विद्यार्थ्यांना विज्ञान, तंत्रज्ञान आणि अंतराळ संशोधनाची प्रत्यक्ष ओळख व्हावी हा या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे. इस्रो सारख्या संस्थेला भेट दिल्यानं विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, आत्मविश्वास आणि उज्ज्वल भविष्यासाठी निश्चितच प्रेरणा मिळेल. यावेळी मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शासनाचा निधी योग्य पद्धतीने खर्च केला तर काय होऊ शकतं याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामधील समाज कल्याण विभागाच्या विविध योजना. या उपक्रमामुळे इतर विद्यार्थ्यांना देखील इस्रोला जाण्याबद्दल ओढ निर्माण होईल असं मत व्यक्त केलं. तसेच सर्व विद्यार्थ्यांना या अभ्यास दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माजी माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, माननीय प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण पुणे श्रीमती वंदना कोचरे, माननीय सहाय्यक आयुक्त श्री सचिन साळे, श्रीमती सुप्रिया काळे, श्रीमती चित्रा शेंडगे, श्री सचिन परब, श्री अतुल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.